श्री भैरवनाथ महाराज उत्सवाच्या निमित्त भोसरी येथे ग्रामस्थांच्या वतीने भव्य बैलगाडा शर्यत आयोजन करण्यात आले होते. रोख लाखोंच्या बक्षिसांसह दुचाकी, चांदीचा गदा यासह भव्य आकर्षक चषक ठेवण्यात आले होते. घाटात आकर्षक बारी करणाऱ्या बैलगाडा मालकांना बक्षीस देण्यात आले. पहिल्या दिवशी महाराष्ट्रातील नामवंत बैलगाडा मालक राजू शेठ वसंत जवळेकर यांच्या बारीने 11 सेकंद 79 मिली पॉईंट सेकंदात घाट पार करून घाटाचा राजा किताब पटकविला. तर आज गुरुवारी दुसऱ्या दिवशी पिंपरी चिंचवडचे माजी महापौर फायनल सम्राट राहुलदादा जाधव यांच्या बारीने 12 सेकंद 23 मिली पॉईंटने आतून बारी करत घाटाचा राजा किताब पटकावला. याच घाटात रोमहर्षक फायनल झाली. त्यात यात्राप्रेमी लांडेवाडी ग्रुपने 12 सेकंद 63 मिलीने बाजी मारत पहिल्या नंबरचा मानकरी होण्याचा मान मिळवला आणि मोटारसायकलही पटकावली. आंबेगाव तालुक्यातील कैलासवासी हरिभक्त पारायण बबनराव नाना गायकवाड यांच्या बारीने 12 सेकंद 77 मिली पॉईंटने बारी भिडवत दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. या आणि आज फायनलला आलेल्या या इतरही बाऱ्या पाहूयात. स्पर्धेदरम्यान भोसरीचे आमदार महेश लांडगे घाटात बैलगाडा शर्यतीचा आनंद घेण्यासाठी आले होते. तेव्हा त्यांनी बैलगाडा मालकांना आणि यात्राप्रेमींना मोजक्या शब्दात शुभेच्छा दिल्या. आजच्या घाटाचा राजा ठरलेले पिंपरी चिंचवड शहराचे माजी महापौर फायनल सम्राट राहुल जाधव यांच्याशी आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी घाटात केलेली बातचीत पाहूयात.
भोसरीच्या या बैलगाडा शर्यतीमध्ये आजच्या दिवसाचे जे घाटाचा राजा मानकरी ठरलेले आहेत पिंपरी चिंचवड शहराचे माजी महापौर राहुलदादा जाधव हे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल तुम्ही? आता तुमची आता पहिल्या फळीतल्या त्यांचे 4 बाऱ्या राहिलेल्या आहेत, आता तुमची पहिलेच बारी झुपणार आहे, कशी तयारी केली, काय सांगाल?
खरं तर भोसरीचा घाट हा पुणे जिल्ह्यातील एक नंबरचा घाट नावाजला जातो, परंतु यामध्ये बऱ्याच बैलगाडा मालकांनी भाग घेतला आणि आज आमचा गाडा या घाटामध्ये घाटाचा राजा म्हणून 12 सेकंद 23 मिलीमध्ये पहिला घाटाचा राजा ठरलेला आहे. आता फायनलला आम्ही बैल जुंपणार आहोत. बैल चांगली आहेत, बैलांचं स्पीड चांगलं आहे आणि बैलाची जपणूक चांगली आहे, त्यामुळे चालू सीजनमध्ये बऱ्याच घाटांमध्ये घाटाचा राजा असेल, फायनल असेल किंवा पहिल्यामध्ये बारी असेल, अशी बारी बऱ्याच घाटांमध्ये बसलेली आहे. त्यामुळे चांगली बैलं असल्यामुळे आजचा घाटाचा राजा भोसरी गावामध्ये या भोजापूर नगरीमध्ये आमच्या बैलांनी मिळवून दिलेला आहे. त्यामुळं जी नंदीची सेवा आपण करतो, जी जपणूक नंदीची करतो, त्याची ऋण फेडण्याचं काम खऱ्या अर्थानं हे नंदी करत असतात. त्यामुळं आपण जे म्हणतो की मुक्या जनावराला खूप मोठं ज्ञान असतं, तशाच पद्धतीने या मुक्या जनावरांनी देखील आपल्या उपकारातून उतराई होण्यासाठी म्हणून आमचा नावलौकिक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढवलेला आहे.
जुनी बैलगाडा शर्यत आणि आत्ताची बैलगाडा शर्यत खूप फरक झालेला आहे. तुम्ही आत्ता येणारी जी नवीन पिढी आहे ती सुद्धा या बैलगाडा शर्यतीकडे वळलेली आहे. काय सांगा तुम्ही त्याच्याविषयी?
विषय असा आहे की आमच्या 2-3 पिढ्यांपासून बैलगाडा आहे आणि पहिली शर्यत आणि आत्ताची शर्यत, तुम्ही कोणतंही क्षेत्र घ्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये बदल हा अटळ आहे आणि म्हणून प्रत्येक वेळी असा कोणत्याही क्षेत्रात बदल होतो, त्या पद्धतीने बैलगाडा क्षेत्रात देखील बदल झालेला आहे आणि बैलांमध्ये सुद्धा पळण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे.
नवीन जे उद्योजक, जे शेतकरी मुले उद्योजक आहेत ते खूप यामध्ये वळायला.
बैलगाडा क्षेत्रच असं आहे की शून्यातून विश्व निर्माण करायचं किंवा शून्यातून जसं नाव आपलं लौकिक वाढतो, हा बैलगाडा क्षेत्रामध्ये वाढतो. माझ्यासारखा बैलगाडा मालक या नगरीचा महापौर झाला, यामध्ये माझ्या बैलगाडा बैलांचं देखील माझ्यावर खूप मोठं उपकार आहे की ज्या बैलगाड्यामुळं माझं पहिलं नाव झालं आणि त्यानंतर मी नगरसेवक झालो आणि या शहराचा महापौरसुद्धा झालो. त्यामुळे बैलगाडा क्षेत्र हा नावलौकिक वाढवण्याचंच चांगलं क्षेत्र आहे आणि हे या महाराष्ट्राचे जनता हे पुरतं जाणून आहे. त्यामुळे बैलगाडा क्षेत्र हे खूप चांगलं आहे.
उन्हाचा पारा 38 अंश पार होता, पण याचा परिणाम बैलगाडा प्रेमींना जाणवला नाही. घाटाच्या दोन्ही बाजूंना तुडुंब गर्दी पाहायला मिळाली. खाद्यपदार्थ, रसवंतीगृह, शीतपेय, थंड पाणी बॉटल, कलिंगड, ज्यूस यांची दुकाने थाटली होती. त्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळाली असल्याचे प्रत्येक बैलगाडा शर्यतीच्या ठिकाणी पाहायला मिळते. बैलगाडा शर्यत सुरू झाल्याने ज्या बैलांची किंमत हजारो रुपये होती, त्याच बैलांना आता लाखोंची बोली लागताना दिसते. याविषयी काही तरुण बैलगाडा पालकांशी संवाद साधला असता काय म्हणालेत पाहूयात.
मातीतील कुस्तीनंतरचा मराठमोळा खेळ म्हणजे बैलगाडा शर्यत आणि कोर्टाच्या आदेशानंतर बैलगाडा शर्यत सुरू झालेली आहे आणि गावागावामध्ये घाट सुरू झालेले आहेत. या बैलगाडापूर्वी मे आणि एप्रिल या महिन्यात शेतकऱ्यांना विश्रांती असायची कामाला, त्यावेळी त्यांना करमणूक म्हणून हे बैलगाडा शर्यत असायच्या. त्याचे स्वरूप आता बदलत चाललेलं आहे आणि त्यावेळी घाटामध्ये असलेले इनाम हे कमी असायचे, परंतु आत्ता असलेले बक्षिसांचे लयलूट आणि आता नवीन असलेला हा शेतकरी वर्ग जो तरुण शेतकरी वर्ग आहे, त्या तरुण ते उद्योजक आहेत आणि त्या उद्योजकांनी आता ह्या बैलगाडा क्षेत्राकडे मोठ्या प्रमाणात वळलेले आहेत. त्यांच्याशी आता आपण बोलणार आहोत. काय सांगाल तुम्ही बैलगाडा जे जे नवीन प्रकार आता पाहायला मिळतो की भरपूर बक्षीस आणि बैलांच्या बोली मोठ्या प्रमाणात लागली, काय सांगा?
आता असं झाले, बऱ्याच वर्षापासून बैलगाडा शर्यत बंद होती, तरी सरकारने थोडा आदेश दिल्यामुळे आता बैलगाडा शर्यत चालू झाली. त्या अनुषंगाने सगळे नियम पाळून बैलगाडा घाटामध्ये बैल शर्यत होते आणि सगळे नियम तिथे पाळले जातात आणि बैलाचं संगोपन अगदी लहान मुलासारखं केलं जातं. त्याच्यामुळं त्यांच्या संगोपनाचं चांगून पण बघून त्याला बक्षीस बी तेवढं मोठं मोठं दिलं जातं. पहिल्यापेक्षा आता बक्षीस खूप मोठे मोठे बक्षीस ठेवतात आता, कारण बैलांच्या किमती पण तेवढ्या वाढलेल्या आहेत आणि बैलांची किंमत अगदी सोन्याचं सिंग झाल्यासारखं झालेली.
पहिले हां कशामुळे
आता त्यांचं ते कौशल्य पाहून, पाहायचं कौशल्य जे आहे ते एकदम जोराचं आहे आणि आता स्पर्धा मोठ्या व्हायला लागल्यात म्हणून त्यांची किंमत वाढत चालली.
कसं पाहता तुम्ही या बैलगाडा शर्यतीकडे?
बैलगाड्याची शर्यत ही आम्ही आमचा छंद म्हणून पाहतो. आमचं पंचक्रोशीत बैलांमुळे नाव होतं, त्या नाव करण्यासाठीच केवळ आम्ही बैल सांभाळतो. त्याच्यातून जो आम्हाला आनंद मिळतो त्या आनंदासाठी हे सर्व चाललेलं आहे.
आता तुमची बारी जोडणार आहे?
हो, आता आमची बारी आहे.
काय नावाने बारी आहे?
बारी नरहरी सदाशिव बालघरे यांच्या नावाने.
चाकण येथील बिरदवडे गावचे सगळे युवक शेतकरी आहेत आणि त्यांनी गाडा आणलेला आहे. त्यांच्याशी बोलत काय सांगाल तुम्ही, कशा प्रकारे तयारी करून आलात?
आम्ही लोणीकंदनंतर बैल गेले 7-8 दिवस बैल उभी केली होती, बैलांना विश्रांती दिली. त्यानंतर आज आम्ही भोसरीची तयारी करून इथं बैलगाडा घेऊन आलो होतो. पण आमच्या एक बैलाने थोडासा त्रास दिला झुकण्यासाठी, कारण 10-12 दिवस विश्रांती घेतल्यानंतर बैल आरामावर होता. बैलांनी खूप आराम केल्यामुळं बैल आज थोडासा त्रास दिल्यामुळं आता आम्ही थांबलेलो आहे. थोड्या वेळाने परत आम्ही बैल झुकणार आहे. अनेक वर्षे आमची बैलगाडा शर्यत बंद होती. ही आमची 400 वर्षाची परंपरा. ही काही प्राणी मित्र, त्यांना प्राणी मित्र नाही म्हटलं पाहिजे, त्यांनी आमच्यावर अन्याय केला आणि आमच्या अन्यायाला आता कुठं वाचा फुटली. गेले 2 महिने झाले बैलगाडा शर्यत चालू झालेली आहे. अतिशय आमच्या बैलगाडा मालकांना अतिशय आनंद होत आहे
तुम्ही तयारी कशी केली?
बैलांची.
घाटामध्ये आल्याच्या नंतर बक्षिसांची लयलूट केली जाते, कशा प्रकारे कशी तुमच्याबरोबर लवाजा बसतो आणि यातून किती उत्पन्न तुम्हाला मिळतं?
आम्हाला उत्पन्नाशी काही आम्ही आमचे बाकीचे धंदे आहे त्या हा आमचा जो नाद आहे हा मर्दानी नाद आहे, याच्यातून आम्हाला फक्त आनंद. आमची समजा लोणीकंद झालं, अशा अनेक लिमगावचा घाट झाला, अशा अनेक घाटामध्ये आम्ही जातो. त्यावेळेस आमची बारी एक नंबरला झाली पाहिजे. जसे समजा राजू शेठ जवळचे असे अनेक गाडा मालक एक नंबर, आमचीही बारी एक नंबरलाच असते. आम्ही राजा आहे.
आमची बारी एक नंबरलाच आहे, पण आता आमच्या बैलांनी थोडासा त्रास दिल्यामुळे आम्ही बैल झुपलेले नाही. आम्हालाही असं वाटतं की आता आम्ही झुपल्यानंतर आमच्या बैलाने बारी एक नंबरला जावं.
तुम्हाला विश्वास वाटतो तुमच्या बारी एक नंबरमध्ये येणार आहे?
आम्हाला विश्वास आहे, बैलांनी झुपून दिल्यानंतर आम्ही एक नंबरला बारी बसवणार म्हणजे बसवणार.
तुमच्या बैलगाड्याबरोबर किती तरुण असतात आणि कशा प्रकारे खर्च असतो, काय सांगा?
आमच्या खर्चाच्या बाबतीत जर म्हटलं तर आमचा खूप मोठा खर्च आहे. आम्हाला वाटणी बसते 500-1000 रुपये, पण आमचा त्याच्या 10 पट खर्च आहे. जर आता आमची 100 ते 125 मुलं बैलगाड्या संघ येतात, आमची 4 बैल एक घोडी, त्याच्याबरोबर आमच्या गावातले आमचे मित्रपरिवार कमीत कमी 100-125 असतो,
म्हणजे होणाऱ्या खर्चापेक्षा तुम्हाला बारी बसल्यावर जो आनंद असतो तो लाख मोलाचा असतो.
लाख मोलाचा असतो 100%. जो बारी बसल्यानंतर आम्हाला 2 दिवस झोप नाही लागत. एक घाटामध्ये बारी बसल्यानंतर 2 दिवस आम्ही इतकं आनंदात असतो. आणि बैलगाडा मालकांचे सुद्धा कुणाचा टेम्पो व्यवसाय आहे, कुणाचा वडापावचा व्यवसाय आहे, कुणाचा कलिंगडचा आहे, असे आमच्या बैलगाडा मालकांपैकी पण काही लोकांचे व्यवसाय आहे. आणि आत्ता जर सांगायचं म्हटलं तर ज्यावेळेस गाड्या बंद होते त्यावेळेस बैलांची किंमत 50,000च्या पुढं काही होत नव्हती. आज रोजी आत्ता जवळजवळ कमीत कमी आत्ता 10-12 बैल खरेदी झालेले आहे, त्या बैलांच्या किमती 15 लाखाच्या पुढे आहे आज.
काय रे,
आणि जे गरीब शेतकरी आहे त्यांनी लहान वासरू आणून त्यांना शिकवून आज एक नंबरमध्ये बसवल्यानंतर ते आमच्यासारख्या बैलगाडा मालकांना विकतात. त्यावेळेस आम्हाला एक नंबरचा बैल लागत असतो, आम्ही त्या पैशाची किंमत करत नसतो. आम्ही 15 लाख असो 20 लाख असो ते शेतकऱ्याला देत असतो. तो शेतकरी आनंदित आणि आमच्या इकडे त्यांचा बैल आल्यापासून आमची बारी एक नंबरला येत असते, त्यामुळे आम्ही आनंदी असतो.
पूर्वी बैलगाडा म्हटलं की घाटामध्ये बैलगाड्या यायच्या आणि आनंदासाठी ते खेळल्या जायच्या, पण त्याचं आता स्वरूप व्यापक झालेलं आहे. लाखो रुपयाचे बक्षीस असतात, परंतु हे जे युवक उद्योजक शेतकरी आहेत त्यांनी सांगितलं की या बक्षिसांकडे आमचं लक्ष नसतं, फक्त घाटात बारी लागल्यानंतर बारी लागल्याचा जो आनंद असतो तो लाख मोलाचा असतो. आणि त्यानंतर या बैलगाडी शर्यत सुरू झाल्यानंतर आर्थिक व्यवस्था चांगली मिळालेली आहे आणि बरेच व्यवसाय बैलगाडा शर्यत सुरू होतो.